सोन्या कडबा खाऊ वाटणार का तुला? हाय दमला का काम करू करू दमला? बसायचं ना थोडस. बघ बरं गुन्ह्या बसला का ना खाली? आव वाळा कडबा खाऊ वाट ना तुला? ओला टाकायला लागले ताणून मालक. जरा थांब, आणते ओला खायला. हा तुला सोन्या ओला खायला आणते ओला बर का. बसू नको आम्ही येऊस तर. खाऊ नको खाऊ नको कडबा खाऊ नको. अरे ओला आणायचं टाकून ते खाऊ नको. ते बोलले तरी वाळलं खायला काय. ओला आणते ओला लागलेत ना मालक तोडायला. मी बी आणते ना मदत करते त्यांना. एका एका बायला द्या म्हणजे एका एका बायला नेऊन टाकते. हा एका एका बायला द्या म्हणजे नेऊन टाकते.
हं.
थोडं बसायचं बाबा
बाजा बाजा राहिलं
नेऊ का सोन्याला? सोन्याला बघ, सोन्या लागला ना बघाय.
टाकतो
तर रे पाय पोळायला नाहीत का ते? सोन्या सोन्या काय म्हणलं हे खायला?
ते पोळ्या का बघ आधी टाक
हिरवगार मलाई मलाई. इथं काम करायचं तिथं खायला आहे. हट तिकडं हट. सर मागे. मागे सर, सर मागे. हट. हट. काय जरा कचकचन मग बस पुन्हा निवांत. गुन्ह्या तुला आणायचं का? तुला आणायचं का? शेंबड्या काय शेंबड्या गुन्ह्या तुला आणायचं का? आण म्हणायला ते गुन्ह्या बी आण म्हणालाय बाई. हा गुन्ह्या बी आण म्हणालाय मला.
मी
गुन्ह्या बी बोलायला लागला.
बोल ना, काय म्हणतो?
हो
टाकू नको म्हणतो.
टाकू नको म्हणत नाही तो, म्हणतो मला बी आण. गुन्हा म्हणतो हा
आण म्हणते, आणा म्हणते म्हणा. आरोग्य बोलतो काय म्हणा मालकीला.
हो खरंच कशाला आहो बैल मला अरे बोलायला लागले ते. त्यांना कळना झालंय
आणा म्हण म्हणा, आणा म्हण. जा न्या लवकर ने ना, आण म्हणे
थोडं. हा लवकर नाही होय.
लवकर दे. टाक एवढं खाऊ दे.
बसला आवरायचं काय करतो काय माहिती.
उठत उठत
हं? कोणी उठ. काय काय जरा गाटा गाटा पुन्हा बसा. पाणी पिणी तर पाणी असेल ना पाजायला. पाणी कुठं पाहिजे? हजार पाहिजे का? कसलं ऊन पडलं आवा? हा कसलं ऊन पडलं?
लवकर सोडून दिलं ना, लवकर सोडून दिलं.
हा काय व्हायला हे चुन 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 व्हायले.
कुठं काटे असते शर्ट देऊ
तुम्ही आता बरं झालं असं मी काम करायला लागले होते.
नाही तसं बरं वाट
हाय का?
मला कसं होता
पुन्हा म्हणतात काम करीत नाही माझी बायको, काय नाही म्हणतात का नाही?
करते ना
आता म्हणतात ना केल्यावर काम
जायचं बाई खांद्यावर घे आता.
आणि हा खांद्यावर घेऊ दोघं जण संग संग जाऊ ना
हम्म,
का नाही?
हम्म.
हे आडवं तेवढं कापून टाकायचं का असं का खाऊ घालायचं त्यांना?
कोणतं सगळं टाकले
हे काय टाकायचे? आपल्या तिथं लावायला पाहिजे असलं गवत तिथं आपल्या तिथं
काय लावत नाही
रिकाम्या पटांगणात मध्ये त्या तिकडे लावणामध्ये उगं दोन चार दोन चार झोपाट्या महिना पंधरा दिवसाला महिना पंधरा दिवसाला येत असेल ना.
येत येत नाही.
हा घेते मी वाड्याचा कवळ्या आणि काय कवळा
हम्म.
आयो हा चल फिरतो तिकडं. दोन बैल इकडं दोन बैल तिकडं, इतक्या लांब लांब काऊन बांधले तू?
या पोराला सांग, आव त्या पोराला सांग.
हा
बैल बैल पिसाय.
अहो हजारे राजा सरजा लयच बघायला लागलीत ना.
आव हम्म.
कोणत्या बैलाला टाकू मी?
टाक पलीकडे मोठ्या बैल
मोठ्या बैलाला टाकू का राजाला टाकू?
राजा टाक, राजा टाक तिकडे शेंड्याकडे पलीकडे
पलीकडे शेंडे करू काय?
तसेच टाक.
राजा खाल.
सोड रे. नाही नाही हळू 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 हळू.
अरे उद्या अंग खाजवायला चुनचुन करायला लय उन्हाने
हा त्याचं कारपान घास असं काटे निघते असं असं घास म्हणजे निघते.
लय चुनचुन करायला.
कसं आहे एवढं सोपं नाही बाबा, जनावर पाळायचं एवढं सोपं नाही.
हा
ठीक आहे.
माझ्या माय बापाला म्हणलं होतं नोकरीवाला नवरा करून द्या, आता शेतकरी नवरा करून देऊन माझं वाटोळं करून टाकले सगळं. आणि हे काट्याचं गवत आणा, ऊसाचं वाडायचं काट्याचा वाडा आणा बांधायला. आणि पुन्हा म्हणतात कसं आहे बाबा काम करून एवढं तेवढं. माझ्या माय बापाला म्हणते मला चार पंधरा पंधरा दिवसासाठी तुमच्याकडे घेऊन जा, तरी नेत नाही तर इथं ठेवू देतो.
नाही
म्हणतात नका बाई तुझ्या तुझ्या घरी तू बरी आहे.
चार पंधरा दिवसासाठी काय म्हणते, वर्षभरासाठी जाय नाही.
खरं जाऊ खरं जाऊ कारखाना चालू झाल्यावर येणार ना वर्षासाठी म्हणलात तुम्ही.
काय पाणी काय कारखाना कारखाना चालू झाला येतो. नाही कारखाना चालू झाला ते बुवा मुकादमा म्हणजे उचलले घेतलेली मला टाकेल ना कारखान्यात.
मग मला काय करायचं? तुम्ही मला महिना पंधरा दिवशी जाय जाय वर्षासाठी.
त्या माय बापा कोणी एक लाख रुपये त्यांचे फिरलेले दे मग जा वर्षभर हे काय.
गुता घेतलं का माया पण एवढं मोठं हवाले करून दिलं ना कोटाचा माणूस तुमचा.
आणि मी एकटा फिरत होतो काय
मग कसं म्हणतात मग जाय जाय.
आणि खाल्लेत काय एकटा.
मग तेच म्हणाले मा मायापाला म्हणाले मग मला नोकरवाला नवरा करून दिला.
चला
मला मारून म्हणजे तोंड बंद करतात काय? मी बोलणारच नाही. आताच्या महिला घाबरत नाहीत बोलायला. महिला आताच्या घाबरत नाहीत बोलायला. तुम्हाला काही नाटकं वाटेल का काय?
बाबा ऐ पोरा लागत हो बाबा लागत.
कसला खायला मग लागत आहे की हाणलंय ना दोनदा बी हाणलंय मला.
चला चला चला.
बघा बैल कसे खायला लागलेत आता. येऊस तर आपलं तेवढं खत टाकलं होतं तुमचं बघा किरेर होते ते. चला खत टाकायचं जायचं. चला
आता उरलेले बुडके मच्छीला घेऊन जाऊ.
हो चला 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 तिकडं आता खत टाकायचं जायचं. चला
काय मालकाने काय
खत टाकलं नाही काय नाही टाकायचं तुम्हाला.
लांब आले आता उद्या यायला परवडत नाही इकडं.
बरं बरं चला चला.
कुठे चार किलोमीटर यायचंय, पाट पाचला आलोय.
हो ना हो खत टाकायचं नाही टाकायचं.
आता दीड एकर झालंय. पण बैल लय चलत रे बका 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 बका
हम्म
आवरतच नाही. हे बघ मग हाताला झालंय का
बरं झालं का मला हाणायला.
तुला नाही.
जा म्हणतात खरंच माझ्या मायाकडे जाऊ का सांगा बरं.
अरे जा तुम्हाला घेऊ सांगू
हा पुन्हा म्हणतात लेकर बाळ काय पण मला गेलं रडत बसता.
लेकरं बाळा थोडी अडचणी
बंद करा बस.
हो, एखाद्या ओटीला येतो. मी टोपलं घेतो, मी टाचायला चालायच नाही मला नाही नाही.
त्यांना नाही ते चालायचं ते लगेच.
चट चट करा टोपलं करा. ह्या तिघाला तीन वटर राहतात पुन्हा मग तुम्ही टोपलं घ्या.
अरे वागा त्याला फासा टाका लांब नाही तर किती तुला बाकी
आणि ते कोणाला मग
फिरतेला फिरते फासा टाक.
दोघं जण टोपले घेऊन जातात.
किती पोते येतात किती पोते चार.
चला झाले तीन पोते ते दोघं जण आपले टोपले घेते म्हणजे राहू द्या.
हा चार. ए वा सऱ्या मोजून ये बरं का म्हणजे किलोवर मेळ लागतो पण
घे तू
आम्ही हे टोपलंय का बारक?
तेवढा न्यायचा ह्याच्यामध्ये करायचं
हा लगेच मेळ लागतो.
काय का ते ह्याच्यामध्ये आता नाही पाणी व्हायचं त्या खाता तिकडलं.
किलोवर हिशोब लागतो महाराज लगेच. तरी हो सऱ्या किती
तरी का ना
सर हे एवढे
किती आहे
ते हे तेवढं
बोला सर.
अठरा अठरा चौतीस छत्तीस
चोवीस छत्तीस अठरा अठरा दोन छत्तीस.
नाही ते घेतलं पोराला पाहिजे द्यावं
अठरा दोन छत्तीस. किती पोती आहे?
चार पोती.
चार पोती तर दोन क्विंटल. आणि
हं आताच म्हणले मला कळतं हिशोब सगळं महाराजाला
किती किलो येतं बघू?
चालू करायचं का?
दोन किलो येत नाही.
हो
दोन किलो
हो.
काय करायचे?
किती किलो पडतं बाबा?
हे सकाळी केलं
अहो, दोन
खत चालू.
सगळे सोबत.
क्विंटल म्हणल्यावर बघा ना,
किती चेहऱ्याचा किती?
आता अजून छत्तीस साऱ्या, छत्तीस साऱ्या,
दोनशे किलो होईल ना ते, दोनशे किलो.
आण बाबा, आण ना.
छत्तीस गुणिले दोन.
छत्तीस गुणिले दोनशे
हो.
किती किलो पडा?
दोनशे भागिले किती चेहरा आहे सर?
छत्तीस. छत्तीस काढू दिसत.
हं, वाढायचं लागलं पण कमी व्हायना आता.
छत्तीस
किंवा आलाय माझं.
पाच किलो पडतंय, मग पडतंय बरोबर. एका वटीत जाऊन येऊन
चार
भरा भरा
दहा किलोची वटी
चार का दोन?
हे भरा भरा बाबा भरा.
घ्यायची.
हा, एक जायचं आणि एक यायचं.